नमस्कार श्रोते हो. माणसामधली माणुसकी हल्ली हरवताना दिसते. हे अशाच आशयाबद्दल असलेली आपली ही कविता माणूसपणाचा ठाव. कुठे चालला मानसा दिसेना तुला दिवसा, कुठे चालला मानसा दिसेना तुला दिवसा, रातीचा तुझ्या मग काय द्यावा भरवसा, रातीचा तुझ्या मग काय द्यावा भरवसा. सत्य तुझ्या अंतरी फोड ते रेटा हो, सत्य तुझ्या अंतरी फोड ते रेटा हो, असत्याच्या आधाराने लुटलेस कित्येक जीव, असत्याच्या आधाराने लुटलेस कित्येक जीव. बोथट झाले शब्द वापरलेस जे व्यवहारात, बोथट झाले शब्द वापरलेस जे व्यवहारात, बसली ठिगळ लावून ती भावना हृदयात, बसली ठिगळ लावून ती भावना हृदयात. कुठली नाती तुझला उरलीच ना आता, कुठली नाती तुझला उरलीच ना आता, व्यवहारात तोलून बाजार केलास त्याचा, व्यवहारात तोलून बाजार केलास त्याचा. गळून गेला आहे संतरी बाहेरून सजवता सजवता, गळून गेला आहे संतरी बाहेरून सजवता सजवता, प्रतिष्ठेची भीक मागतो उगाच येता जाता, प्रतिष्ठेची भीक मागतो उगाच येता जाता. घे तुझ्या माणूसपणाचा एकदा ठाव तरी, घे तुझ्या माणूसपणाचा एकदा ठाव तरी, उतरून पहा खोलवर स्वतःच्याच अंतरी, उतरून पहा खोलवर स्वतःच्याच अंतरी. धन्यवाद श्रोते हो.